हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर फ्रेंड्स, आम्ही चाललेलो आहोत आज बाहेर. तर बाहेर कुठे चाललो ते तुम्हाला पुढे समजेलच. सर्वात आधी तर मी अशी रेडी झाले होते आणि सायलीलासुद्धा असं रेडी केलं होतं. आणि समोर बघा, समर्थसुद्धा खूप छान रेडी झाला होता. छान हँडसम दिसतोय समर्थ. आणि लॉक वगैरे लावला आणि फायनली आम्ही घराच्या बाहेर पडलो आणि गाडी खाली लावली आणि गाडीने आम्ही बसनी गेलो होतो. म्हणजे घरापासून थोडा डिस्टन्स आहे म्हणून आम्ही मग ह्याच्याने गेलो गाडीने खाली. फायनली बसमध्ये बसलो, भेकरायला उतरलो आणि इथून आम्ही मग बसमध्ये बसलो परत कात्रजच्या. तर बघा बस, नेहमी मी फोर व्हीलरमधलं दाखवते, आज बसमधून सुद्धा बाहेरचा व्ह्यू दाखवलेला आहे. तर कसा वाटतोय आणि छान मला तर आवडलं बघा आजचा बसचा प्रवास. पण खूप त्रास झाला बसमध्ये जाताना झालेली आमच्यासोबतची एक मज्जा सांगते तुम्हाला, आमच्या चेहऱ्यावरून कळतच असेल बघा. सायलीला विचारते मी काय झालंय, तर सायली म्हणते, बाई मम्मा आपण तर बसलोय ग बसमध्ये, पण ना बसमध्ये एसीच नाही आहे. आणि खरंच असंच झालं, एसीच नव्हता. फायनली मग आम्ही पोहोचलो. मला जायचं होतं ना, मी तुम्हाला मागच्या वेळेस एक सांगितलं होतं बघा की मला ना हे घ्यायचं होतं, रिलायन्सचं कार्ड वगैरे भेटलं होतं. सो तेव्हा ते कार्ड काय चाललं नव्हतं, मग आता मग ते कार्ड अपडेट करून दिलं होतं मला. तर मग परत आम्ही गेलो आणि मग मी काय घेतलं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर फायनली आम्हाला जे काय घ्यायचं होतं ते घेतलं आहे आम्ही आणि बिल वगैरे केलं इथे मी आणि समर्थनी मिळून. तर आज आम्ही तिघंच गेलो होतो, सायलीचे पप्पा काय नव्हते सोबत आमच्या. तर घेतलं आणि निघालो. आणि इथे समर्थ हेडफोन मला दाखवत होता <laughs> आणि सायलू मस्त कूलरची हवा खात. तर फायनली आमचं घेऊन वगैरे झालं आणि आम्ही आलो बाहेर. तर बाहेर आलो आणि आम्ही परत टॉप फ्लोअरला गेलो होतो. टॉप फ्लोअरला गेल्याच्या नंतर मुलांना बर्गर खायचं होतं म्हणून मग बर्गरसुद्धा त्यांना खायला दिलं. आणि इथे छान अशी मज्जा आली हा. मी ह्यांना खूप असं चिडवत चिडवत हे दिलं होतं, दोघांसाठीच घेतलं होतं ॲक्च्युली, मला नव्हतं खायचं, कारण ना मला त्या दिवशी खूप असं सर्दीमुळं ह्याच्यामुळं काय खायची इच्छाच नव्हती, म्हणून दोघांसाठीच घेतलं होतं. तरी मला समर्थनी चारलं होतं, खा गं खा गं म्हणून म्हणून बघा <laughs> मला चारत होतं. आणि इथे सायलीची मज्जा, आम्ही मस्त तिला हे करत चिडवत चिडवत तिने खाल्लं. तर फायनली झालं आमचं आणि आम्ही आलो बाहेर. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच शेजारची घंटीही दाबायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण अशाच एक नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.